अमेरिका ही जगातील सर्वात मोठी आर्थिक आणि लष्करी शक्ती असलेला देश मानला जातो, पण गेल्या 2 दिवसांपासून तिथे सरकारी shutdown लागलाय, म्हणजेच सरकारी कामकाज पूर्णपणे ठप्प झालंय, ज्यामुळे लाखो नागरिकांच्या जीवनावर त्याचा परिणाम होतोय. याशिवाय जर हा shutdown जास्त काळ सुरू राहिला तर अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला सुमारे 15 अब्ज डॉलर्सचं नुकसान होऊ शकतं. शिवाय 43,000 लोक बेरोजगार होऊ शकतात असं म्हटलं गेलंय. shutdown होण्यामागचं कारण असं आहे की अमेरिकेत सरकारला दरवर्षी बजेट संसदेत मंजूर करून घ्यावा लागतो, पण यावेळी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि काँग्रेसमध्ये बजेटवर सहमती झालीच नाही. रिपब्लिकन पक्षाला डेमोक्रेट समर्थन हवं होतं, पण त्यांनी विरोधात मतदान केलं. परिणामी 1 ऑक्टोबरपासून अमेरिकेत shutdown सुरू झालाय. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार देता येणार नाहीयेत आणि इतर सरकारी खर्च बंद करावे लागणार आहेत. पण अमेरिकेत याआधी सुद्धा 20 वेळा shutdown झालंय असं म्हटलं जातं. पण आपल्याकडे असलं काही टेन्शन नाहीये, कारण भारतीय संविधानात Vote on Account ही तरतूद आहे. जर बजेट वेळेत मंजूर झालं नाही तरी सरकार काही काळ खर्च करू शकतं, त्यामुळे shutdown टाळता येऊ शकतो.